संतोष हेगडे यांनी शिक्षकांवर लावलेल्या आरोपावर नवा वाद, व्हिडिओ व्हायरल, पण सत्य काय? आटपाडीतील संतोष हेगडे आणि शिक्षकांमधील वाद आता चिघळलेला दिसतोय. एका व्हायरल व्हिडिओमुळे पुन्हा एकदा चर्चेचा भडका उडाला आहे. या प्रकरणात नक्की कोण खरं आणि कोण खोटं हे ठरवणं आता अधिक गुंतागुंतीचं बनतंय. पाहूया आमचे प्रतिनिधी यांचा हा स्पेशल रिपोर्ट. आटपाडीमधील संतोष हेगडे यांनी काही शिक्षकांवर खोट्या विनयभंगाचा आरोपाचा ड्रामा केल्याचा आरोप खुद्द शिक्षकांनीच केलाय. त्यांनी याबाबत एक व्हिडिओ समोर आणला आहे. काही प्रसारमाध्यमांनी तो जसाच्या तसा दाखवला तर काहींनी त्याची मांडणी टोकाची केली, अशी टीका सध्या ऐकायला मिळत आहे.
तुम्ही काय म्हणला? तुम्ही काय म्हणला? तुम्ही काय म्हणला? हा, काय म्हणला तुम्ही? माझ्या बायकोला काय म्हणला? काय म्हणला माझ्या बायकोला? हा, कशा शिवाय दिली तिला? माझ्या बायकोला शिवाय कशा दिल्या? ए, बायकोला शिवाय कशा दिल्या माझ्या? हा, कशाला बायकोला शिवाय दिल्या माझ्या? माझ्या बायकोला शिव्या का दिल्या? हा, कशाला बायकोला शिव्या दिल्या माझ्या? ए युक्ती जाधव, तू काय म्हणला माझ्या बायकोला? कशाला शिव्या दिल्या? हा, का रे? नोकऱ्या करू वाटत नाही का तुम्हाला? लय राजकारण करू वाटते? हा, नीट तिथं झक मारली असती तर हा संतोष हेगडे कशा तुमच्या बोलतोय रे? हा, टंगळ मंगळ करायला पाहिजे. शासनाचा पगार घेताय ना, इकडे डांगडिंग करताय बे. लय हाऊस आहे तर राजीनामा द्या ना, करा की तिकडे राजकारण. कुणी अडवलंय तुम्हाला? तुम्ही सगळं लोक, ही सगळे जेवढी शिक्षक आहेत, या सगळ्या शिक्षकांनी माझ्या बायकोला शिव्या का दिल्या एवढं सांगाय. तुम्ही तिच्या अंगावरती का गेला? कशा गेला अंगावरती तुम्ही तिच्या?
या व्हिडिओमध्ये संतोष हेगडे थेट शिक्षक UT Jadhav यांना विचारताना दिसतात, माझ्या बायकोला शिवी का दिली? पण आश्चर्य म्हणजे या थेट प्रश्नाला कोणताही शिक्षक उत्तर देत नाही. ज्यांच्यावर प्रश्न विचारला जातोय ते शिक्षकही एक शब्दही उच्चारत नाहीत.
मात्र या व्हिडिओत एक महत्त्वाचा मुद्दा दुर्लक्षित राहतो. या प्रसंगाच्या आधी नेमकं काय घडलं होतं ते दाखवलं जात नाही. यामुळे प्रेक्षकांमध्ये गोंधळ निर्माण होतोय आणि एकतर्फी समज निर्माण होण्याचा धोका वाढलाय.
काल जो संतोष हेगड्यावरती गुन्हा दाखल झाला, त्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये मला एवढंच म्हणायचं आहे की फक्त एक व्हिडिओचा भाग दाखवणं ही पूर्ण सत्य मांडण्याची पद्धत नाही. आधीचा घटनाक्रम काय होता हे माहीत झाल्याशिवाय कोणावरही आरोप करणं हे चुकीचं ठरेल असं मला वाटतं.
या संपूर्ण प्रकरणात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा समोर येतोय. सदर व्हिडिओ कोणी शूट केला आणि का? जर हा व्हिडिओ हेतुपूर्वक घटना चुकीच्या पद्धतीने सादर करण्याच्या उद्देशाने शूट करण्यात आला असेल तर ही बाब अत्यंत गंभीर स्वरूपाची ठरू शकते. अशा प्रकारच्या कृतीमागे गुन्हेगारी हेतू असेल तर संबंधित व्यक्तीवर कायदेशीर कारवाई होणं गरजेचं आहे.
जर कोणी व्हिडिओ काढून त्याचा उद्देश एखाद्या व्यक्तीला फसवण्याचा किंवा बदनाम करण्याचा असेल तर अशा व्यक्तीवर IT कायद्याअंतर्गत आणि फौजदारी स्वरूपात गुन्हा दाखल होऊ शकतो.
आता प्रश्न असा की नेमकी सत्यता काय? संतोष हेगडे यांचा आरोप योग्य की शिक्षकांची बाजू खरी? या वादावर सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. तोपर्यंत कोणताही निष्कर्ष हा अपूर्ण माहितीवर आधारित असेल.